विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. राज्यभरात भाजप आणि काँग्रेस नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत. पण याच दरम्यान वणी विधानसभा मतदारसंघात धक्कादायक प्रकार घडल्याचा आरोप होतोय. भाजपच्या एका कार्यकर्त्यानं उमेदवाराच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी कुणबी समाजाबाबत धक्कादायक विधान केल्याचा हा आरोप होतोय.
वणी विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी एका बीजेपीच्या कार्यकर्त्याने कुणबी समाजाबद्दल अपमानजनक वक्तव्य केलं. साले कुणबी 500 रुपयामध्ये विकल्या जातात, ती कुत्र्याची जमात आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं. आणि त्या प्रसंगी उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी माननीय केंद्रीय मंत्री हंसराजजी अहिर सुद्धा उपस्थित होते आणि त्यांचा जो अवमानजनक असा जो ते वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा सकल कुणबी समाजाने निषेध केलेला असून त्या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि संपूर्ण प्रक्षोभक झालेला कुणबी समाज आता मागणी करते आहे की त्या वक्तव्य करणारा बीजेपीच्या कार्यकर्त्याला आता तात्काळ अटक करावी.
यावरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल करत भाजप जातीचा वापर केवळ राजकारणासाठी करतंय असा आरोप केलाय.
माजी मंत्री अहेर आणि यांचे वणीचे आमदार यांच्या समोर कुणबी समाजाला ज्या पद्धतीनं भाजपच्या लोकांनी शिवा घातल्या, कुणबी एक कुत्र्याची जात आहे, कुत्र्या जसा इलेक्ट्रिक पोलवर लघवी करतो त्या पद्धतीची ही जात आहे, अशा पद्धतीचा कुणबी समाजाचा म्हणजे या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा अपमान ज्या भाजपने केला काल, त्या भाजपला आता हाच शेतकरी या ठिकाणी धडा शिकवणार आहे. पहिलेच हे शेतकरी विरोधी आहे, वरून त्याच्या जातीला शिवा घालणारी ही लोक आहेत. आणि म्हणून मी आज devendra fadnavis, तुम्ही भारतीय जनता पार्टीला लीड करताय, तुम्ही ज्या मतदारसंघात निवडणूक लढताय तिथेही कुणबी समाज राहतं आणि ज्या पद्धतीनं काल तुमच्या भाजपच्या नेत्यांनी कुणबी समाजाला ज्या शिवा घातलेल्या आहेत त्याची जाहीर माफी नरेंद्र मोदी पासून देवेंद्र फडणवीसांनी माफी मागितली पाहिजे. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
भाजपतर्फे असा काही प्रकार घडलाच नसल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलंय. मात्र आता गुन्हा दाखल झाल्याचा दावा करण्यात आल्यानं वणी विधानसभा मतदारसंघात यावरून वातावरण तापणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.